नमस्कार, मी डॉक्टर Dileep Kulkarni, Kurundwad. Doctor HN Pawar आणि मी, आम्ही मिरज मेडिकल कॉलेजच्या 1964च्या बॅचचे माजी विद्यार्थी आहोत. आमची बॅच केवळ 60 जणांची होती आणि त्यामुळं अल्पावधीतच आम्ही सर्वजण एकमेकांचे चांगले मित्र झालो. मेरिटमधून आलेले असल्याने सगळेच जण हुशार होते, परंतु या अंगभूत बुद्धिमत्तेला सतत अभ्यासाची जोड देऊन आपलं ज्ञानसंवर्धन सतत वाढतं ठेवणारे असे जे थोडेफार विद्यार्थी आमच्यात होते, त्यातलं एक ठळक नाव म्हणजे हिंदूराव पवार. ऐनवेळी जागे होऊन संभाव्य प्रश्नांची उत्तरं पाठ करून किंवा घोकंपट्टी करून, पाठांतर करून घोकंपट्टी करणारे, पोपटपंची करणारे अशापैकी तो नव्हता. समस्येच्या मुळापर्यंत जाऊन कार्यकारणभाव समजून घेऊन मग त्यावर चिंतन करणं अशा स्वरूपाचा त्याचा स्वभाव असल्यामुळं त्याचं ज्ञान हे सखोल आणि एव्हर रेडी अशा स्वरूपाचं असे. नीटनेटकेपणा, अभिजात अभिरुची आणि सर्वांशी हार्दिक स्नेहसंबंध या त्याच्या अन्य गुणवैशिष्ट्यांमुळं तो त्याच्या वागण्यात एक सहजता, पारदर्शकता आणि आत्मविश्वास असे. भविष्यकाळात उच्च शिक्षणाला जे महत्त्व येणार आहे ते त्यानं त्या काळात आधीच ओळखलेलं होतं आणि त्यामुळे MBBS झाल्यानंतर आमच्यापैकी बरेच जण पोस्ट ग्रॅज्युएशन न करता सरकारी नोकरी किंवा जनरल प्रॅक्टिस इकडं वळले, परंतु यानं MS केलं. इतकंच नव्हे तर तो पुढं सुपर स्पेशालिस्टही झाला. शिक्षणातलं असं सर्वोच्च टोक गाठणारा आमच्या बॅचचा तो एकमेव विद्यार्थी आहे. शिक्षणाचं इतकं भक्कम अधिष्ठान लाभल्यामुळं व्यावसायिक यश त्याला न मिळेल तरच नवल. सांगलीच्या नारायण हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यानं रुग्णसेवा सुरू केली आणि फार कमी वेळात तो सर्वदूर असा कीर्तिमान लोकप्रिय झाला. रुग्णांनाच नव्हे तर माझ्यासारख्या कित्येक डॉक्टरना त्या परिसरात प्रॅक्टिस करणाऱ्या त्याचा भक्कम असा आधार वाटत असे.
शैक्षणिक आणि व्यावसायिक जीवनात तो जसा यशस्वी झाला, त्याचप्रमाणे प्रापंचिक जीवनातही त्याच्या तो कृतार्थता त्याच्या प्रापंचिक जीवनातही आलेली आहे. डॉक्टर आणि सौभाग्यवती पवार हे अगदी एक दुजे केले म्हणता येतील अशा स्वरूपाचं हे एक आदर्श असं जोडपं आहे. एचएनच्या बाबतीत कधी सावली, कधी सारथी, कधी सोबती, सखी सहचरी अशा त्याच्या सौभाग्यवती आहेत. नद्या जशा दोन नद्या संगम झाल्यानंतर एकजीव होतात, एकमेकात विलीन होतात, तसं हे अद्वैत आहे. आणि या अनुबंधाला आता 50 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त त्यांच्या कन्यांनी, ज्या त्याच्यासारख्याच उच्च विद्याविभूषित आहेत, त्यांनी हा जो सोहळा आयोजित केलेला आहे, त्या सोहळ्याला मी माझ्या सर्व बॅचच्या तर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि हिंदूराव आणि सौ वहिनी यांना दीर्घायुरारोग्य चिंततो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.